नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत खमंग चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. मुलं शाळेतून घरी आल्यानंतर अधूनमधून मुलांना भूक लागते. आता तर हिवाळ्याचे दिवस आहे, मुलांनाच काय तर आपल्याला मोठ्यांनासुद्धा भूक लागते. तर त्यासाठी आपण आता हा खमंग कुरकुरीत चिवडा बनवत आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहे. तर हे मी चाळणीनं चाळून आणि एकदम स्वच्छ निवडून घेतलेले आहे. हे मुरमुरे छान असे कडक आहे. तर आपण आता साहित्य बघूया. अर्धी वाटी खोबरं, एक वाटी शेंगदाणे, पाऊण वाटी मी फुटाणे घेतलेले आहे. तर एक मोठी वाटी मक्याचे पोहे घेतलेले आहे. लसूण मी इथं असा सोलून घेतलेला आहे आणि कढीपत्ता हा सुकलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, सुकलेला कढीपत्ता घेतला, तुम्ही ओला घेतला तरीही चालेल. इथं मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे. इथं आपण सर्व साहित्य बघितलं. त्यानंतर आपण आता मुरमुरे थोडेसे हलके आपल्याला इथं गरम करून घ्यायचे आहे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे मी आणि हलका हाताने असे मुरमुरे मी गरम करून घेत आहे. तर छान आपले मुरमुरे कडक झालेले आहे. इथं आपल्याला आता कढाईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक एक पदार्थ इथं तळून घेणार आहोत. तेल आपलं आता छान गरम झालेलं आहे. तर आपण सर्वात आधी मक्याचे पोहे टाकून घेऊया. त्यानंतर छान आता हे तळून झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही, तर सर्व मक्याचे पोहे आपण असेच तळून घेणार आहे. इथं आपण मक्याचे पोहे जे आहे ते आपण मुरमुऱ्यावरच टाकून घेत आहोत, कारण की यामध्ये तेल असतं, तर मग हे तेल या मुरमुऱ्यामध्ये निथरलं जातं. त्यामुळे आपण सर्व साहित्य या मुरमुऱ्यावरच काढून घेणार आहोत. तर इथं आपले आता मक्याचे पोहे तळून झालेले. तर आपण इथं आता शेंगदाणे तळून घेऊया. एकदम मंद आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे, म्हणजे हे शेंगदाणे तळल्यानंतर कुरकुरीत लागतील. तर इथं फुल गॅस करायचा नाही, एकदम मंद आचेवर हे छान ब्राऊन कलर येऊस तर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, आता हलकेसे आता फुटायला लागलेले आहे शेंगदाणे. तर आपले आता शेंगदाणे तळून झालेले आहे. तर आपण काढून घेऊया. त्यानंतर आपण आता फुटाणे तेलामध्ये टाकून घेऊया. तर आपल्याला इथं खूप जास्त तळायचे नाही, हलकेसे असे गरम करून घ्यायचे आहे, कारण की हे आधीच कुरकुरीत असतात.
त्याच त्यामुळे आपल्याला हे हलकेसे असे गरम करून घ्यायचे आहे आणि लगेच आपल्याला इकडं काढून घ्यायचे आहे मुरमुऱ्यावर. त्यानंतर आपल्याला इथं खोबरं टाकून घ्यायचं आहे. तर खोबरं तळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. हे पण आपल्याला मंद आचेवर असे ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे आहे. तर सतत आपल्याला हे असं आलटपलट करून पटकन असे तळून घ्यायचे आहे, म्हणजे आपले हे जे काळे पडणार नाही. छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. इथं मी आता लसूण तळून घेणार आहे. तर इथं आता लसूण तेलामध्ये टाकून घेऊया. शक्यतो तुम्ही लसूण सोलूनच तळा, कारण की हा लसूण फुटण्याची शक्यता असते, म्हणजे अंगावर तेल उडण्याची शक्यता असते. तर तुम्ही सुद्धा हा लसूण सोलूनच तळून घ्या. लसूणसुद्धा इथं छान कुरकुरीत भाजून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही लसणाचा कलर एकदम असा ब्राऊन कलर झालेला आहे मधून. तर इथं आपण आता कढीपत्ता जो आहे तो सुकलेला आहे, त्यामुळे मी हा कढीपत्ता लगेच इकडं मी तेलामध्ये टाकल्या टाकल्याच इकडं टाकून घेत आहे. तेलामध्ये जास्त वेळ कढीपत्ता ठेवला तर जळू शकतो, त्यामुळे मी इथं लगेच काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथं आता हिरवी मिरची मी टाकून घेत आहे. ही सुद्धा आपल्याला मंद आचेवर अशी खरपूस म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर छान अशी थोडा जास्त वेळ लागतो तळण्यासाठी, पण छान कुरकुरीत भा तळून घ्यायची आहे. इथं आपण छान कुरकुरीत सर्व पदार्थ तळून घेतलेले आहे, त्यामुळे आपला चिवडा जास्त वेळ टिकतो आणि कुरकुरीतसुद्धा राहतो. त्यामुळे इथं आपल्याला सर्व पदार्थ कुरकुरीत तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही आता सर्व पदार्थ तळून झाल्यानंतर आपण हे मिक्स करून घेत आहोत. हा चिवडा महिना दोन महिने टिकतो. तुम्ही हा चिवडा हवाबंद डब्यामध्ये किंवा मग पॉलीबॅगमध्ये सुद्धा ठेवू शकता. इथं आपण आता शिल्लक तेल राहिलेलं आहे, त्यामध्येच आता इथं मी हळद टाकून घेत आहे आणि इथं मी गॅस थोड्या वेळासाठी बंद केलेला आहे. छोटा दीड चमच हळद, एक चमच धना पावडर, एक चमच जिरा पावडर, इथं मी एक चमच आमचूर पावडर घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल, पण आमचूर पावडरने चिवड्याची चव खूप छान लागते, त्यामुळे इथं मी आमचूर पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर हे आपण हलकंसं आता गरम करून घेऊया आणि एक चम्मच इथं मिरची पावडर घेतलेली आहे. तर मिरची पावडरने कलर खूप छान येतो चिवड्याचा, तर त्यामुळे मी इथं मिरची पावडर घेतलेली आहे. तर आता मी गॅस चालू केलेला आहे आणि हे थोडंसं गरम करून घेऊया. हलकंसं गरम केल्यानंतर आपल्या चिवड्याच्या मसाल्याला कलर छान येतो आणि हे गरम असतानाच आपल्याला यावर टाकून घ्यायचं आहे चिवड्यावर.
तर इथं आपण आता हा चिवडा सगळं असा एकत्र करून घेऊया. जो मसाला आपल्या कढईला लागलेला आहे त्यामध्ये आता हे साधे मुरमुरे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण आता हा चिवडा सगळा असा मिक्स करून घेऊया. गरम असतानाच हा चिवडा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे छान कलरसुद्धा येतो आणि सर्व मसाला हा चिवड्याला लागला जातो. तर बघू शकता तुम्ही सुद्धा हा घरच्या घरी चिवडा बनवू शकता आणि घरच्या कमीत कमी साहित्यामध्ये घरच्या मसाल्यापासून हा चिवडा बनवलेला आहे. हा चिवडा बनवण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. कमी वेळात हा चिवडा खूप सारा असा बनवून तयार होतो. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एकदा माझ्या पद्धतीनं बनवून बघा, खरंच खूप छान लागतो चवीला. सर्व मसाला इथं एकत्र करून घेतलेला आहे. तर बघू शकता छान मसाला चिवड्याला लागलेला आहे. तर खूप छान चिवडा तयार झालेला आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.